Welcome to my YouTube channel मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे या सुंदर व्हिडिओमध्ये. आज आपण पिंपळे सौदागरमध्ये काटे पाटील चौकामध्ये आज आपण आहोत आणि इथे एक सुंदर असं शॉप आहे सेकंड हँड गाड्यांचं, जे की तुमच्या डिमांडवरती भरपूर असं स्टॉक असणार आहे दुकान मी आज तुम्हाला दाखवतोय. जमदाडे मोटर्स म्हणून आज इथं अवेलेबल आहे, बरोबर. जवळपास आज किती गाड्याचा स्टॉक राहणार आहे?
40, 30 ते 40 गाड्या स्टॉक आहे आपल्याकडे.
आपल्या सगळ्या गाड्या ज्या काही आहे मस्त एकदम सर्टिफाईड आणि एकदम क्लीन कंडिशन वाईज सगळ्या गाड्या मिळतील.
हो, सर्टिफाईड गाड्या आहेत सगळ्या.
म्हणजे आपल्याकडे जो कोणता कस्टमर येणार तर तो एकदम सॅटिस्फाईड आणि आनंदी होऊनच गाडी घेऊन जाणार, बरोबर?
बिलकुल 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 राहणार. 1 लाखापासून स्टार्ट आहे गाड्यांची प्राइस, 20 लाखापर्यंत गाडी.
तर हाय रेंज पर्यंत चालतंय चालतंय. तर दादा आपल्याकडे पहिली इथं आल्टो पासून आपण सुरुवात करतोय, तर ही कधीचं मॉडेल आहे?
2009चं मॉडेल आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 1,10,000 रुपये असणार.
पण काही बिलकुल बिलकुल मित्रांनो, बघितलं तुम्ही दादा मान सन्मान प्रत्येक गाडीत, मला तर वाटतं आता सुरुवातच आपण मान सन्मानापासून केलेली आहे.
मान सन्मान केला जाईल.
तर नेक्स्ट गाडी अजून कुठली राहणार दादा ही?
हुंडाईची इऑन गाडी आहे, 2012ची गाडी असणार आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 1,80,000 असणार आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे.
त्यात पण मान सन्मान केला जाईल.
ओनर किती हिचे?
सेकंड.
सेकंड ओनर मध्ये ही गाडी आहे मित्रांनो, व्हाईट कलर मध्ये सुंदर अशी गाडी आहे. कंडिशन वाईज, कलर वाईज एकदम छान अशी गाडी आहे. तुम्हाला समोरासमोर देखील अजून गाडी जास्त आवडेलच. सगळ्यांच्या आवडत्याची गाडी आणि लो मेंटेनन्स मधली जी काही गाडी आहे, सर्व्हिसिंग कॉस्ट वगैरे याचा एकदम लो मेंटेनन्स मध्ये असतो.
हो बिलकुल. 2012ची सेकंड ओनर गाडी असणार आहे. गाडी कंपनी फिटेड CNG मध्ये. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 2,60,000 रुपये. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
आफ्टर मार्केट कुठलं काही वर्क याच्यावर CNG साठी केलेलं नाहीये, कंपनी फिटेड CNG आहे. तुम्ही म्हणजे कुठलीही काळजी न करता ही गाडी घेऊ शकता. आणि प्राइस रेट तर दादाने आता सांगितलेलीच आहे. ही पण एकदम सुंदर असा ऑप्शन आहे मित्रांनो तुमच्यासाठी. अजून एक आपल्याकडे मारुतीचं प्रोडक्ट राहणार आहे. सर ही कुठली गाडी आहे मारुतीची?
2014ची रिट्स गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. गाडी डिझेलमध्ये VDI model आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 3,90,000 आहे. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
रिट्स गाडी आहे, सुंदर असा कलर आहे आणि एकदम जेन्युइन गाडी आहे मित्रांनो ही सुद्धा. तर तुमची ही पण गाडी होऊ शकते दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट जर केला तर. सुंदर अशी प्रोफाईल हिची सुद्धा दिसते मला. नेक्स्ट गाडीकडे आपण जाऊयात.
15ची नॅनो आहे सर, सिंगल ओनर गाडी, कंपनी फिटेड CNG मध्ये. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 1,40,000 रुपये असणार. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
एकदम सुंदर असं ऑप्शन मित्रांनो. पुण्यासारख्या ठिकाणी आज जे काही ट्रॅफिक वगैरे जे काही प्रॉब्लेम चालू आहेत किंवा आपल्या घरी लेडीज देखील असतात, तर कसं आहे मोठी गाडी, सिडान गाडी, लंबे जे काही गाड्या असतात ते चालवायला प्रॉब्लेम होतो, त्यासाठी एकदम बेटर ऑप्शन मित्रांनो हे देखील. आणि त्यात सुद्धा मान सन्मान भैया म्हणले आता होणारच आहे. आणि कलर देखील एक युनिक कलर आहे हिचा सुद्धा, पर्पल कलर मध्ये.
बेस्ट ऑप्शन आहे मित्रांनो हे देखील.
10 आहे सर, 2009ची i10 असणार आहे. गाडी 29 पर्यंत पेपर क्लिअर आहेत गाडीचे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 1,90,000 असणार आहे. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
एकदम सुंदर ऑप्शन आहे मित्रांनो हे देखील. म्हणजे आज तुम्हाला छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंतच्या सगळ्या गाड्या मिळतील. कलर देखील याचा एकदम प्रीमियम कलर दिसतो मित्रांनो हा सुद्धा. कुठली गाडी?
फोर्ड फिगो आहे, 2012ची गाडी आहे. गाडी डिझेलमध्ये असणार आहे. गाडी सेकंड टॉप मॉडेलमध्ये अवेलेबल आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 2,10,000 रुपये. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
बिलकुल मित्रांनो, बघू शकता फोर्डची फिगो गाडी, ते पण एकदम कमी प्राइस मध्ये तुम्हाला आज ही गाडी मिळते डिझेल मध्ये. डिझेल ऑप्शन आज इथं भरपूर डिझेल ऑप्शन सुद्धा बघायला मिळतील आपल्याला. सगळ्यांच्या आवडती आणि जास्तीत जास्त सपोर्ट दिलेली जी कुठली गाडी असेल मारुतीची तर डिझायर गाडी होती मित्रांनो. आणि दादा, हे डिझेल मॉडेल राहणार आहे का?
डिझेल VDI model आहे. गाडी 2014ची गाडी आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये अवेलेबल आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 4,80,000 रुपये. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
मित्रांनो, 4,80,000 रुपयात तुम्हाला ही सुंदर असा कलर असणारी डिझायर गाडी, ते पण डिझेल मध्ये. मायलेजला काहीही टेन्शन नाहीये, डिझेल गाडी आहे मित्रांनो. आणि त्यात देखील मान सन्मान दादा करतीलच.
2012ची सिंगल ओनर गाडी आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 2,80,000 असणार आहे. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
मित्रांनो, पांढऱ्या कलर मध्ये गाडी आहे. दादाने आता किंमत सांगितलीच.
गाडी ऑटोमॅटिक मध्ये अवेलेबल.
ऑटोमॅटिक मध्ये खास अशी गोष्ट जी आहे की ऑटोमॅटिक मध्ये ट्रॅफिक मध्ये तुम्हाला जे काही क्लच वरती पाय ठेवायचे, जे काही पायाला त्रास होतो किंवा भरपूर असे रिझन आहेत, ऑटोमॅटिक बद्दल सांगायची गरज नाहीये. तर ऑटोमॅटिक मध्ये पांढऱ्या कलर मध्ये गाडी मिळते, त्यात पण तुम्हाला दादा मान सन्मान करतीलच प्राइस मध्ये देखील. आणि लो मेंटेनन्स कॉस्ट वाली जी काही गाडी आहे, जी की आपण मोटरसायकल वापरल्यासारखी जी गाडी म्हणतो वॅगनर, हिची काय राहणार दादा?
सर, 2010ची गाडी आहे. गाडी 6 महिने अजून पेपर चालू आहेत. नंतर रिपासिंग करून अजून 5 वर्ष तुम्हाला वापरता येईल. गाडी VXI मॉडेलमध्ये अवेलेबल आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 2,10,000 रुपये असणार आहे.
एकदम जबरदस्त ऑप्शन आहे मित्रांनो हे देखील. पांढऱ्या कलर मध्ये 2,10,000 रुपयामध्ये ही गाडी तुम्हाला मिळते. त्यात पण काही ऑन this table मीटच्या टायमाला तुमच्या कमी जास्त होईल, पण सोडण्यासारखी गाडी नाही मित्रांनो, एकदम बढिया ऑप्शन आहे हे देखील. मित्रांनो, तुम्हाला सिडॅन गाडी पाहिजे ते पण विथ बॉडी किट सोबत, तर तुम्हाला अशी सुंदर असं ऑप्शन जे की डिझेल मध्ये राहणार आहे मित्रांनो. ही गाडी डिझेल मध्ये बंद झालेली आहे आणि एवढं सुंदर असं ॲव्हरेज देते ना मित्रांनो ही गाडी, जवळपास 24-25 प्लस पण ही ॲव्हरेज चांगल्या ठिकाणी जर चालवली तर देती. तर ॲव्हरेजचं टेन्शन नसलेली गाडी आहे. काय ऑफर राहणार?
2016ची गाडी आहे सर, सिंगल ओनर गाडी असणार आहे. ZDI plus top end model आहे. गाडी बटन स्टार्ट असणार आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 6,90,000 रुपये असणार आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. 6,90,000 रुपये, त्यात पण नेगोशिएबल करताल?
त्यात पण ना निगोशिएट होईल, मान सन्मान नक्की करा.
जरूर करताल.
मित्रांनो, जर का व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलेलं जर का असेल ना, तर ही गाडी तुम्हाला अजून नेगोशिएबल मी दादाला करायला सांगाल, पण ही गाडी सोडण्यासारखी नाहीये मित्रांनो. माझ्या फेवरेट लिस्ट मधली एक ही पण एक गाडी आहे. ॲव्हरेजचं टेन्शन नाहीये आणि हिचा जो लुक दिसतो ना, होंडा सिटी असेल, वर्ना असेल, त्या टाईपमध्ये हिचा पण एक लुक दिसतो.
बिलकुल बिलकुल सर.
ही 7 सीटर आहे.
7 सीटर इक्को आहे. 2011ची 7 सीटर इक्को असणारी गाडी. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 2,75,000 आहे. गाडी CNG fitted आहे, RCवर रजिस्टर्ड आहे CNG गाडीचं.
क्या बात आहे मित्रांनो, CNG fitted गाडी आहे आणि 7 सीटर मध्ये जर का तुम्हाला कुठे ट्रॅव्हलिंग वगैरे करायची असेल, तुमची फॅमिली मोठी असेल, तर त्यासाठी देखील.
विशेष म्हणजे गाडी फक्त सिंगल ओनर आहे. गाडी फक्त आणि फक्त 90,000 चाललेली गाडी आहे. जेन्युइन 90,000 चाललेली गाडी.
क्या बात आहे, 90,000 जेन्युअन चाललेली आहे. या गाडीची अजून एक खासियत तुम्हाला सांगतो की ॲज अ तुम्ही एक बिझनेस पर्पजनी सुद्धा स्कूल बस म्हणून वापरू शकता किंवा तुमच्या गाडीची हौस पण पूर्ण होते आणि चार पैसे पण घरात तुमच्या येऊ शकतात ही गाडी जर तुम्ही घेतली मित्रांनो. तर विकोसाठी जेवढे काही मला आतापर्यंत जे काही फॉलोअर्स किंवा आपले जे काही फॅमिली विचारत होते ना, त्यांच्यासाठी आज विको घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर हीच लाईन वापरणार, रस्त्याचा हाती चालल्यासारखी जी फिलिंग येणारी गाडी ना, वाईब देणारी गाडी, एकदम बढिया अशी गाडी, ती म्हणजे XUV महिंद्राची गाडी आहे. त्यातल्या त्यात सनरूफ सोबत ही गाडी असती.
बिलकुल सर.
हिचं काय राहणार?
XUV 500 आहे. गाडी टॉप एंड मॉडेल आहे, W10 model आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 9 लाख रुपये असणार. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
ओनर ओनर
गाडीचं ओनर सेकंड ओनर गाडी आहे. गाडी पूर्ण शोरूम मेंटेन आहे. ओरिजिनल 1,12,000 चाललेली गाडी आहे.
मित्रांनो, एकदम चांगलाच ऑप्शन आहे. 1,12,000 किलोमीटर चाललेली, विथ सनरूफ, W10 model आहे. सेकंड ओनर मध्ये ही गाडी राहणार आहे मित्रांनो. गाडी सोडू नका मित्रांनो, ही देखील गाडी घेण्यासाठी तुम्हाला एकदम बेस्ट ऑप्शन आहे मित्रांनो. मार्केटमध्ये दबदबा गाजवणारी गाडी आणि एकदम दबंगिरी गाजवण्यासाठी जी काही कोणती गाडी वापरतात ना, तर ती आहे महिंद्राची स्कॉर्पिओ. ऑल टाइम फेवरेट असणारी प्रत्येक लोकांची गाडी, ती म्हणजे महिंद्रा स्कॉर्पिओ. सर, हिचं काय राहणार?
तर 2012ची सिंगल ओनर गाडी आहे. गाडी फक्त आणि फक्त 95,000 चाललेली आहे. गाडीची किंमत असणार आहे 5.5 लाख रुपये. M2DI इंजिनमध्ये गाडी असणार आहे.
सुंदर अशी गाडी राहणार आहे मित्रांनो, ती पण महिंद्रा स्कॉर्पिओ, व्हाईट कलर. मित्रांनो, अगेन एक आपल्याकडे स्कॉर्पिओचा ऑप्शन आहे. ज्यांचं प्राइस रेट कमी असेल त्यांच्यासाठी अजून एक ऑप्शन आहे महिंद्रा स्कॉर्पिओ मधलं. दादा, हिचं काय राहणार?
सर, 2008ची गाडी आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 3,80,000 रुपये. त्यात पण मान सन्मान केला जाईल. गाडी आपण निगोशिएशन चांगल्या प्राईसमध्ये गाडी देऊन टाकू.
बिलकुल बिलकुल बिलकुल. मित्रांनो, गाडी बघितलीच असेल तुम्ही, आज दोन दोन स्कॉर्पिओ इथं होते. तुमच्या ज्या बजेटमध्ये तुम्हाला स्कॉर्पिओ पाहिजे त्या बजेटमध्ये आज इथं स्कॉर्पिओ तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, सगळ्यांच्या आवडतीची गाडी आणि थार गाडी राहणार आहे, ती पण एकदम मॉडिफाईड केलेली. तुम्ही बघू शकता, हिची जी ग्रिल पण आहे, अग्रेसिव्ह लुक दिसतो त्या ग्रिलनी आणि टायर सुद्धा हिचे मॉडेल आहेत. मित्रांनो, तुम्ही गाडी घेतल्यानंतर कुठलंही मॉडिफिकेशन न करता वापरण्यासाठी, एक तुमचा शौक पूर्ण करण्यासाठी ही गाडी राहणार.
करायची गरज.
दादा, हिचं काय?
2017ची सिंगल ओनर गाडी आहे. गाडी 4x4 डिझेलमध्ये अवेलेबल आहे.
क्या बात.
गाडीची किंमत फक्त आणि फक्त 6,90,000 रुपये असणार आहे.
क्या बात आहे मित्रांनो, 6,90,000 रुपये, त्यात पण मान सन्मान.
त्यात पण मान सन्मान केला जाईल.
तुमची पूर्ण जो शोक कंप्लीट होऊ शकतो मित्रांनो ही जर गाडी तुम्ही जर घेतली तर. टायर पण मोठे आहेत, सगळ्या सगळ्या एकदम एक्सेसरीज हिला प्रॉपर फिट केलेल्या आहेत. तर मित्रांनो, टाटा का लोहा अगेन आज एक तुमच्यासाठी एक टाटाचा लोहा घेऊन आलेलो आहे, जी की टाटाची ऑल टाइम फेवरेट गाडी असलेली, जी की टाटाची हॅरियर गाडी. या गाडीबद्दल जास्त काही सांगायची गरज नाहीये, प्रत्येकाच्या आवडतीची गाडी आहे. दादा, हिचं काय राहणार?
सर, 2021ची फक्त 38,000 चाललेली सिंगल ओनर गाडी, शोरूम मेंटेन गाडी असणार आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 16,50,000 आहे. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
ओनर किती हिचे?
सिंगल ओनर गाडी सर.
सिंगल ओनर गाडी मित्रांनो, व्हाईट कलर मध्ये विथ सनरूफ प्लस मूनरूफ जे असतं ना, हिचा लंबालचक जो सनरूफ असतो ना, तो सुद्धा तुम्हाला हिच्यात मिळणार आहे. टॉप एंड मॉडेल आहे मित्रांनो. एकदम प्रोफाईल तुम्ही बघू शकता. सिनेमॅटिक्स मध्ये स्टार्ट पासून या गाडीचे मी सिनेमॅटिक्स टाकलेले आहे. सुंदर अशी गाडी मित्रांनो. मित्रांनो, गाडी सोडू नका, नक्की कॉन्टॅक्ट करा आणि ही गाडी तुमची होऊ शकते मित्रांनो. तुमच्यासाठी आज फोर्डची इको स्पोर्ट गाडी आहे, ते पण दोन दोन ऑप्शन आहे आज आपल्याकडे. पहिलं ऑप्शन जाणून घेऊ आपण व्हाईट कलर मध्ये.
तर 2015ची सिंगल ओनर गाडी आहे. गाडी फक्त आणि फक्त 1 लाख किलोमीटर चाललेली आहे. गाडीची किंमत असणार आहे 5,20,000 रुपये. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
बिलकुल डिझेल मध्ये,
डिझेलमध्ये गाडी आहे, टॉप एंड मॉडेल आहे.
टॉप एंड मॉडेल मित्रांनो, डिझेल मध्ये. इको स्पोर्ट बद्दल बी जास्त सांगण्याची गरज नाहीये, सगळ्यांची आवडती गाडी मित्रांनो. आता हा झाला पहिला व्हाईट कलर, आता आपण ब्लॅक कलर कडे पण जाऊयात. काली गाडी मित्रांनो, काळ्या कलरची गाडी आज ट्रेंडिंग मध्ये असते, त्यासाठी एक विको स्पोर्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. जर तुम्हाला व्हाईट नसेल आवडत, ब्लॅक आवडत असेल तर ब्लॅक पण आज ऑप्शन आहे. दादा, हिचं काय राहणार?
2014ची सिंगल ओनर गाडी आहे. गाडी टिटॅनियम प्लस टॉप एंड मॉडेलमध्ये. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 4,20,000 रुपये. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
क्या बात आहे मित्रांनो, तुम्हाला आज दोन दोन इको स्पोर्ट जे म्हणतात ब्लॅक मधले, ब्लॅकचे पण डिटेल्स तुम्हाला आवडले असतील. तुमच्यासाठी एक अगेन एक डिझायर गाडी घेऊन आलेलो आहे, जे की आज मार्केटमध्ये आपल्या इथं दोन डिझायर होत्या, जे व्हाईट कलर मध्ये डिझायर ऑल टाइम लोकांची फेवरेट आहे. हिचं काय राहणार दादा?
2012ची डिझायर आहे सर. डिझेलमध्ये गाडी असणार आहे, VDI model आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 4,30,000 रुपये असणार आहे. त्यात पण मान सन्मान केला जाईल.
क्या बात आहे, 4,30,000 रुपये, त्यातल्या त्यात मान सन्मान. दादाचं जे मन आहे ना मित्रांनो, आज तुम्हाला दिसत असेल प्रत्येक गाडीत निगोशिएबल होत आहे. आणि एक स्विफ्ट गाडी तुमच्यासाठी डिझेल मध्ये घेऊन आलेलो आहे. मेन डिझेल गाडी म्हटल्यावर तुम्हाला ॲव्हरेजचं टेन्शन नाहीये. स्विफ्ट गाडीमध्ये व्हाईट कलर राहणार आहे. दादा, हिचं काय?
2016ची सिंगल ओनर गाडी आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 5,80,000 असणार आहे. त्याच्यात पण मान सन्मान केला जाईल.
क्या बात आहे, क्या बात आहे मित्रांनो, मान सन्मान आज प्रत्येक गाडीत होतोय. व्हाईट कलर मधली जी स्विफ्ट गाडी आहे सोडू नका मित्रांनो, एकदम छान गाडी आहे. मित्रांनो, अगेन एक तुमच्यासाठी स्विफ्ट आणलेली आहे, जे की राहणार आहे सिल्वर कलर मध्ये.
दादा, सिल्वर कलरच्या स्विफ्टचं काय?
2012ची सिंगल ओनर गाडी आहे सर. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 3,90,000 रुपये. त्यात पण मानसन्मान केली जाईल.
डिझेल आहे.
बिलकुल बिलकुल, डिझेल गाडी आहे, VDI model.
मित्रांनो, डिझेल VDI मध्ये, त्यात पण मान सन्मान होणार मित्रांनो. सुंदर गाडी आहे मित्रांनो, सिल्वर कलर मध्ये. तिचे जे कॅप आहेत त्या सुद्धा ब्लॅक केलेले आहे आणि त्यामुळे हिचा लुक जो येतोय ना, एकदम सुंदर असा लुक येतोय. डिझेल म्हणल्यावर ऍव्हरेजचं पण तुम्हाला हिचं टेन्शन नाहीये मित्रांनो. आतापर्यंत तुम्हाला ज्या स्विफ्ट दाखवल्या किंवा डिझायर पण दाखवल्या ना, सगळ्या मी डिझेल मधल्या दाखवल्या. प्युअर पेट्रोल मध्ये पेट्रोलवाल्यासाठी, पेट्रोल लव्हरसाठी ही स्विफ्ट गाडी घेऊन आलेलो पेट्रोल ऑप्शन मध्ये. दादा, हिचं काय राहणार
सर, 2017ची सिंगल ओनर गाडी असणार आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 5,10,000 असणार आहे. गाडी फुल्ली लोडेड ॲक्सेसरीजनी,
आणि ओनर किती?
सिंगल ओनर गाडी.
सिंगल ओनर मध्ये मित्रांनो, पेट्रोल मध्ये ही पण गाडी एकदम सुंदर कलर मध्ये. हिचा पण जो रोड प्रेझेन्स आहे एकदम सुंदर आहे. हिच्या ज्या व्हील कॅप आहेत त्या पण ब्लॅक कलरच्या ऍडिशनली याच्या केलेल्या आहेत. आणि तुम्ही फक्त गाडी घेणे आणि वापरणे बस इतकंच तुम्हाला काम आहे. ऍडिशनल कुठलाही खर्च तुम्हाला या गाडीत लागणार नाही. अगेन तुमच्यासाठी एक वॅगनर आणलेली आहे, ती पण जी लो मेंटेनन्स कार जे म्हणून ओळखल्या जाते किंवा आपल्या घरी लेडीज वगैरे असेल त्यांना देखील एक छोटी गाडी जर चालवायची असेल, ॲव्हरेजवाली चालवायची असेल तर ही एक बेटर ऑप्शन आहे.
2020ची सिंगल ओनर गाडी, गाडी शोरूम मेंटेन गाडी आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 5,50,000 रुपये असणार आहे.
क्या बात आहे मित्रांनो, त्यात पण नेगोशिएबल,
गाडी कंपनी फिटेड CNG मध्ये असणार आहे, त्यात पण निगोशिएशन होईल.
कंपनी फिटेड CNG सोबत आहे मित्रांनो. ॲव्हरेजचं तुम्हाला कुठलंही टेन्शन नाहीये. अगेन एक तुमच्यासाठी एक सुंदर गाडी आहे जी की राहणार वॅगनर. आज वॅगनर जवळपास 5 ते 6 वॅगनर आज मी तुम्हाला इथं दाखवतोय. त्यातले त्यात हिचं काय राहणार दादा?
2014ची प्रो प्लस मॉडेल आहे. गाडी कंपनी फिटेड CNG मध्ये असणार. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 3,60,000 रुपये.
मॉडेल कधीचं?
14चं मॉडेल आहे सर.
2014चं मॉडेल मित्रांनो, ते पण कंपनी फिटेड CNG तुम्हाला इथं दिसते. आफ्टर मार्केट कुठलंही यावर वर्क केलेलं नाहीये. बेटर ऑप्शन आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा दादा सोबत डिस्कस करा. ही गाडी लवकरात लवकर तुमची होऊ शकते मित्रांनो. तुम्हाला जर का अजून थोडंसं कमी बजेट असेल तुमचं तर आणि त्यातल्या त्यात एक CNG गाडी पाहिजे असेल तुम्हाला वॅगनरच, तर अगेन एक तुमच्यासाठी वॅगनर घेऊन आलेलो आहे दादा.
2013ची गाडी आहे सर. गाडी कंपनी फिटेड CNG मध्ये असणार आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 3,30,000 रुपये.
क्या बात आहे, 3,30,000 रुपयात कंपनी फिटेड CNGचा बेटर ऑप्शन आहे मित्रांनो. हे देखील वॅगनर तुमची होऊ शकते. पटापट कॉल करा मित्रांनो. करणार
फिगो 2013ची गाडी आहे सर. गाडीला चारी पण अलॉय व्हील टायर आहेत. गाडी टिटॅनियम टॉप एंड मॉडेल आहे.
क्या बात आहे
दोन एअरबॅग वगैरे सगळं असणार गाडीला. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 2,20,000 रुपये ठेवलेली.
मित्रांनो, फोर्डची फिगो गाडी 2 लाख किती?
20,000 रुपये.
2,20,000 रुपये, त्यातल्या त्यात नेगोशिएबल, मान सन्मान नेगोशिएबल नक्कीच केला जाईल मित्रांनो.
हो, बिलकुल.
टॉप एंड मॉडेल मिळतंय तुम्हाला फिगो गाडीचं, जे की फोर्ड तर्फे ही गाडी राहणार मित्रांनो. लवकरात लवकर कॉल करा मित्रांनो, ही पण गाडी तुमची होऊ शकते. दादा खूप खूप धन्यवाद तुमचे, एवढा सगळा स्टॉक आम्हाला आणि आमच्या ऑडियन्सला तुम्ही दाखवला आणि नक्कीच आमच्या ऑडियन्सला पण हा सगळा स्टॉक आवडला असेल.
हो.
प्रत्येक गाडी आवडलेली आहे, कारण की मी स्वतः बघितली गाडी एकदम जेन्युअन आहे तुमच्या, सगळं एकदम बेटर ऑप्शन मध्ये. आणि प्रत्येक गाड्यामध्ये आज ऑप्शन आहेत आपल्याला, कलरमध्ये ऑप्शन आहे, मॉडेलमध्ये ऑप्शन आहे, बरोबर.
हो, बिलकुल बिलकुल.
तर ह्या सगळ्या गाड्या घ्यायच्या जर असेल तर कुठे यावं लागेल आपल्याला? ऍड्रेस सांगा एकदा.
सर, जमदाडे मोटर्सला यावं लागेल, पिंपळे सौदागरला, काटे पाटील चौकात, स्वराज गार्डनच्या बाजूला.
बिलकुल. आणि या सगळ्या गाड्यांचे जे काही कागदपत्र असतील, डॉक्युमेंट असतील, तर सगळे एकदम जेन्युइन आहे, clear?
सगळे सगळे all clear document आहे.
कुठल्या काही गाड्यावर चलान वगैरे काही असेल तर सगळं क्लिअर केलेलं आहे.
बिलकुल नाही, सगळं क्लिअर करून भेटेल तुम्हाला, काही अडचण येणार नाही.
आणि ज्यावेळेस कस्टमर गाडी घेऊन गेल्यानंतर लोकांच्या मनात एक असा प्रश्न असतो की नंतर काही गाडीचं काम निघाल का, हे का ते का, सगळ्या गोष्टी, तर आपल्या गाड्या जेन्युइन आहे सगळ्या.
त्यात पूर्ण जेन्युइन गाड्या आहेत, गाडीला कसलंच काम नाही आहे, गाडी एकदम वेल कंडिशनमध्ये आहे.
नंतर देखील तुम्ही सपोर्ट वगैरे सगळ्या गोष्टी चालू ठेवता.
बिलकुल आपण सपोर्ट करू.
तर मित्रांनो, नक्कीच दादांनी सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्या दिलेले आहेत आणि इथं दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि यातली कुठल्याही गाडीचा तुम्हाला फोटो पाहिजे असेल, डिटेल्स पाहिजे असेल तर दादा नक्कीच सपोर्ट करताल.
नक्की नक्की नक्की, बिलकुल बिलकुल, कॅटलॉग पाठवून देऊ आपण.
व्हॉट्सअपवर त्यांना बिलकुल बिलकुल, कॅटलॉग पूर्ण गाड्याचं इथं तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. जरूर गाडी तुम्ही इथून घेऊन जाणार, तुमच्या स्वप्नाची गाडी मित्रांनो. जी काही आपलं एक स्वप्न असतं की आम्हाला एक सेफ कार पाहिजे, तर ते आज इथं तुमचं पूर्ण होणार आहे. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो, धन्यवाद.